त्यावर टाकताना तेव्हाच बघून घ्यायचे हे सर्व निवडून काढून टाकायचे होते. जसं आता हे बघा बियाणं पण भरपूर आहे याच्यात.
हम्म, हम्म.
तर काय करायचं आहे आता आपण या बॅगमध्ये ना हा चारा घ्यायचा आहे. तुम्हाला दिसेल का? एक मिनिट, तुम्ही थोडं साईडला होऊन जा. म्हणजे हे बी हे बी बघतो, एक बॅग मी दाखवून देतो, साईडला बसून जा तोपर्यंत. नाही नाही बाकी नाही, असं गरज नाही, फक्त एक बॅग दाखवून देतो मी काय आहे ते. याला दोन व्यक्ती भरत नाही, हा एका एकाच व्यक्ती भरणार आहे, पण तो पकडून आहे म्हणून. हे बघा, असं मी जो तुम्हाला भात सांगितलं ना, हे बघा असं जिवंत होऊन जातं, होत आहे ना बियाणे हे.
हा. बियाणं.
याच्यामुळे ग्रीन मोड तयार होतात, याच्यामुळे याच्यामुळे ब्लॅक मोड तयार होतात, बॅग ही पूर्ण खराब होते. असं पंजाने दाबून घ्यायचं आहे. हां,
कोणताही चारा असेल.
कोणताही चारा असेल हाती मारून मारून भरून घ्यायचे. जास्त प्रेशर बी द्यायचं नाही, नाहीतर पॉलिथिन बॅग फाटू शकते. आपला जर ॲडजस्ट होत नसेल एक मिनिट थोडं, हे बघा असं असं हं?
वरती उचलून दाखव, उचलून दाखवून दे.
दिसतंय सर्वांना ना?
हम्म.
तर काय करायचे माहिती आहे आता, किती चारा टाकायचा अंदाजित नाही टाकू शकत ना. काय करायचं आपण असं चार इंच पाच इंच असं खालून असं लावायचे, हात लावायचे,
लेअर बनवून घ्यायची.
पाच इंच चारा भरून घ्यायचे. दहा किलोचे असो की पाच किलोचे असो पॉलिथिन बॅग. तर ही झाली आता चार ते पाच इंच टाकून घेऊ आपण. आणि दिसतं तर काढून टाका. आपण घेणार आहे आता स्पोन म्हणजे बियाणे, चार ते पाच इंच झाले. आपण याच्यात स्पोन म्हणजे बियाणे टाकणार आहे. बियाणे कुठे टाकायचे? किनाऱ्यावर असं, बरोबर. फिरवा.
दिसतंय सगळ्यांना?
ही झाली ही झाली पहिली लेअर, एक लेअर चारा टाकला आहे आणि ही पहिली लेअर मध्ये आपण स्पोन टाकले, तेही कॉर्नरवर.
मागे दिसतंय का सगळ्यांना?
पण तुम्हाला एखाद्याला तो प्रश्न मनात आला की नाही, पण मी तुम्हाला ते प्रश्नाचे उत्तरही देऊन देतो. अंदाजे कसं भरणार बियाणे ताटात काढून? याच्यामध्ये आता याच्यामध्ये किती बॅग बनतील हाही प्रश्न असेल, बरोबर? आला का मनात प्रश्न? हां, आला असेल.
आणि एक प्रश्न असा की या लेअरमध्ये किती टाकायचे अंदाजे, असं पण आहे ना?
पहिले हे सांगून द्या मला. हे बियाणे घेतले आपण स्पोन, हे घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे, जर तुम्हाला पाच किलोची किराणा बॅग जर भरायची आहे तर पाच किलोची किराणा बॅग आठ ते दहा बॅग भरायची आहे. ठीक आहे, आठ बॅग काय करायचे, मोठी ताट घ्यायची, त्याला असं दोन भाग झाले, चार भाग झाले, सहा भाग झाले, आठ भाग झाले. मग एक भाग जो असेल तो एक भाग असं तीन लेअरमध्ये यायला पाहिजे, कमी जास्त बियाणे कुठेच होणार नाही. मोठी ताटमध्ये पूर्ण बियाणे काढून घ्यायचे, पण आपल्याकडे चारा पूर्ण नसल्यामुळे मी ते बियाणे काढले नाही. तर चार भाग आपलं आठ भाग करून घ्यायचे, आठ बॅग बनवा, दहा बॅग बनवा, तुमची जशी प्रॅक्टिस झाली तसं तुम्ही करू शकता. आता आपण स्पोन टाकून दिले बियाणे, आता दुसरी लेअर टाकणार आहे.
आपण हात पीछे धरू.
आता आपण दुसरी लेअर टाकणार आहे बियाणे.